भंडारा जिल्ह्यात जुलै महिन्यात दमदार पावसाने हजेरी लावली होती. तर या पावसाचा सर्वाधिक फटका हा लाखांदूर, पवनी आणि साकोली या तीन तालुक्याला बसला असून मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान झाले, तर पाचशेच्या वर घरांचे देखील नुकसान झाले होते. तर आज दोन महिने लोटत आले तरी अद्याप नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही. तर दुसरीकडे आगामी विधानसभा निवडणुका पाहता राज्य सरकारने महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर एक जुलैपासून महाराष्ट्रात देखील लाडकी बहीण योजना सुरू केली. तर दुसरीकडे दोन महिने या योजनेला होण्याआधी लाडक्या बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये देखील जमा केले, तर दुसरीकडे लाडक्या भावाला देखील पैसे देणार आहेत. मात्र जागचा पोशिंदा असलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या नुकसानीला दोन महिने लोटत आले तरी नुकसान भरपाई दिली नाही. त्यामुळे लाखांदूर तालुक्याच्या करंडला गावातील जयपाल भांडारकर या शेतकऱ्याने सरकारचा लक्ष वेधण्यासाठी शेतात उभे होत हातात फलक घेऊन मुख्यमंत्री साहेब आमच्याकडेही लक्ष द्या अशी हाक लावली आहे.
शेतकऱ्याचे नुकसान भरपाईचे पंचनामे होऊन एक ते दीड महिने लोटून गेले तरीसुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर एकही रुपया अजूनसुद्धा जमा नाही झाला. आणि जो काही शेतकऱ्याकडे अगोदरचा पैसा होता तो शेतकऱ्याने अगोदरच धान शेतीत गुंतवला आहे आणि अचानक आलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे संपूर्ण धान शेतीचं खूप मोठं नुकसान झाले आहे. आणि सर्वात आणि समोर येणारा सर्वात मोठा सण म्हणजे शेतकऱ्यांचा बैलपोळा आणि बैलपोळा कसं साजरं करावं हे शेतकऱ्याला खूप मोठं प्रश्न पडला आहे. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने तुम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये पैसे टाकल्या त्याच पद्धतीने एक ते दोन दिवसात आम्हा शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकावे, जेणेकरून आम्हा शेतकऱ्यांना बैलपोळा हा सण साजरा करता येईल आणि आमच्या डोक्यावर असलेले कर्जाचे डोंगर कमी करावे, अशी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांना माझी विनंती आहे. नाहीतर येणाऱ्या निवडणुकीत अशा सरकारचे करायचे काय, खाली डोकं वरतं पाय, असं आम्ही संपूर्ण लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी ठरवलं आहे. तरी आमच्या विनंतीला मान देऊन लवकरात लवकर म्हणजे एक ते दोन दिवसात मुख्यमंत्री साहेब हे आमच्या अकाउंटवर पैसे टाकतील अशी आम्ही सर्व शेतकरी आशा बाळगतो.
तर येत्या दोन दिवसात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे दिले नाही तर येत्या विधानसभा निवडणुकीत बहिष्कार घालण्याची तयारी लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी दर्शवली आहे. त्यामुळे आता तरी मायबाप सरकार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडे लक्ष देणार काय हे पाहण्यासारखं असेल.